जा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 25 सुटला आणि 25 मध्ये 6 जण पळतायत. 6 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? अड्याला टील आहे, पड्याला कू आहे, अक्कू का टील. अतिशय सुंदर अशी लढत. वळवा माग लगेच चला, 26 वळवायचं आहे. गाडी क्रमांक 25 चा निकाल, 25 चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय भोलेनाथ प्रसन्न कुमार रियांश सागर भोई, टीम डॅडी ग्रुप भोईरवाडी खंबालफडा या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाच्या त्यावरती बसलेल्या अक्कूचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय भोलेनाथ प्रसन्न रियान सागर भोईर, टीम डॅडी ग्रुप भोईरवाडी खंबालपाडा आणि अक्षय शेठ औंधकरांचा उजवीला पाहिला टायगर आणि त्याच्याबरोबर डावीला पाहिला भारत एलकुंदे.